काय झाले? नाव काय तुमचं?
धोंडू लांडे.
काय झालंय? हातात काय आहे?
आता खत आहे युरिया खत.
हम्म.
अं, जुन्नरचं दुकान नाही का गांधींचं खत विक्रेते, त्यांच्याकडून गोण नेलेली आहे.
हा,
पावती वगैरे काही दिलेलं नाही आपल्याला. पण ते खत वावरात नेऊन पहिलं मकाला टाकून टाकलं आधी आणि नंतर पाणी सोडायला गेलो. अख्ख्या वाफ्याला खत टाकून ठेवलं होतं ना, तर ते उपवले डायरेक्ट एका साईडला गेलेले आहे बाजूला.
पाटाच्या पाण्यावर तरंगले ती.
पा हा सिंगल फेजच्या वरच्या मोटरवर सुद्धा उपवले. मोठ्या पाण्याचं ते एक मिनिटही थांबलं नसतं जागेवरती, विरघळलं नाही.
विरघळलं नाही.
ते साईडला गेले एका बाजूला, म्हणजे एका साईडला.
कधी टाकलं होतं तुम्ही ते?
ते शुक्रवारी टाकले मी. गुरुवारी आपल्याकडे लाईट नसते ना, तर मग शुक्रवारी पाणी भरलं. पण ते मला काही रिझल्टच नाही, क्वालिटी नाही दिसत त्याला त्याची.
याच्या आधी कुठं कधी विकत घ्यायचे तुम्ही?
त्याच्या आधी घ्यायचो इकडं खाली पांडव किंवा दुसरे दुकान आहेत नाही का त्यांच्याकडं. पण आता हा पहिल्यांदाच असा प्रकार झाला आहे.
हा ना.
काय करायचं याच्यावरती मग बघा आता.
मग आता ते गांधी काय बोलले? तुम्ही तक्रार केली का?
त्यांच्याकडे गेलो होतो खत घेऊन दुसऱ्या दिवशी लगेच.
हा,
तर ते म्हटले बे- टाका वापरा, चांगलं आहे, भाऱ्यातलं खत आहे असं बोलले ते आम्हाला.
युरिया आहे ना?
युरिया
याचा कलर असा कसा? हा, बर ठीक आहे, ठीक आहे.
कलर झालाय किंवा मग नेमकं काय प्रकार आहे.
बघ आता काय म्हटले काय ते?
ते म्हटले वापरा. मग आता गेलो मग ते काय टाका, मला गव्हाला पण भरायचं होतं तर ना मी टाकायचं बंद करून मी काल पुन्हा जुन्नरला येऊन दुसरी गोण घेऊन गेलो युरियाची.
तिथनंच दिली का?
नाही, तिथून नाही नेली, दुसरीकडून नेलेली.
दुसरीकडून नेली. ती जमली का ती तरी?
ती आ- अजून नाही टाकली, आज पाणी भरणार आहे आता जाऊन.
हा, म्हणजे विरघळतच नाही बिलकुल.
हा हा पहिला नेलेले गांधीकडून, तो विरघळत नाही.
पण मग आता तुम्ही कुठं पंचायत समितीत आली?
पंचायत समितीला म्हटलं कृषी अधिकाऱ्यांकडे तक्रार देऊ द्यायची.
चला ना आपण जाऊ आतमध्ये. कुठे आहेत कृषी अधिकारी? गेलते का तुम्ही मगाशी?
आज जाऊन आले तोपर्यंत ते आले नव्हते.
मग आता किती वाजलेत?
कॉल केला होता त्यांना मी, ते म्हटले मी येणार आहे थोड्याच वेळात.
हा, सव्वा अकरा वाजले, अजून काय आले नाही. सोमवारी आज. हे कार्यालय आहे का? आहेत का तिथं?
त्यांनी डायरेक्ट मोटरसायकल आणून उडवून टाकली. बोललो त्यांना, ते म्हटले.
हो, तरंगते ती डायरेक्ट पाण्यात.
पहिला तो बंद करा.
तो व्हिडिओ काढ ना, गुन्हा नाही.
तुमचं.